देवा, तू झाडामधला देव आहेस. तू आतापर्यंत काही कमी पडू दिलं नाहीस. मला माफ कर, मी माफी मागतो तुझी. आणि हो, येत्या बस्तरवारी तुला होगे आणि दहीभात घालल. मला माफ कर.
झाडासमोर हात जोडून लाकूड तोड्या झाडाच्या फांद्या तोडायला झाडावर चढतो. झाडाच्या फांद्या तोडत असताना लाकूड तोड्याची कुऱ्हाड अचानक झाडाजवळ असलेल्या वारुळावर पडते. लाकूड तोड्या झाडावरून खाली उतरतो आणि कुऱ्हाड बघतो. बघतो तर काय, वारुळातून रक्त येताना त्याला दिसतं. मग लाकूड तोड्या वारुळातून घाबरत घाबरतच कुऱ्हाड काढतो.
अरे देवा, हे काय झालं? वारुळातून रक्त कसं आलं?
लाकूड तोड्या वारुळाजवळ जातो आणि वारुळाची माती दूर करतो आणि बघतो तर काय, वारुळातून एक दिव्य तेजस्वी साधू बाहेर आला. अचानक तेजस्वी प्रकाश वाढतो आणि लाकूड तोड्याच्या डोळ्यासमोर अंधार पसरतो.
उद्धवा, डोळे उघड.
पापण्या जड झाल्यात, काहीच दिसत नाही. अगदी सगळीकडं काळोख पसरलाय. तोच तर दूर करायला आलोय आम्ही.
नंतर स्वामी उजवा हात वर करतात आणि तेजस्वी प्रकाश कमी होऊ लागतो.
आपण कोण म्हणायचं स्वामी?
अरे वेड्या, तुझ्या प्रश्नातच तुझं उत्तर आहे.